एक तर पोलीस चौकशीत काहीतरी गडबड आहे चुकीचे लोक पकडले गेले आणि अधिक काळ तुरुंगात राहण्यासाठी जे लहक आहे त्याच्यामध्ये असं वाटतं की आपल्या न्याय व्यवस्थेमध्ये कुठेतरी काही बदल करण्याची आवश्यकता का आहे का याचा विचार सगळ्यांनी करण्याची गरज कर आहे कारण आयुष्यातली सात वर्ष दहा वर्ष सतरा वर्ष मी स्वतः गेलो सव्वा दोन वर्ष किती मनस्ता किती त्रास किती या केसेस आणि शेवटी सांगतात की काही नाही का आता हे ठीक आहे ते सुरू झाली परंतु अजूनही लोकांचा विश्वास जो आहे हा न्यायव्यवस्थेवर आहे आणि न्यायव्यवस्था अजूनही चांगल्या प्रकारे काम करते आहे आणि म्हणून लोकांना न्याय मिळतो आहे आमची राष्ट्रवादी आणि एकनाथ शिंदेची शिवसेना यांच्या मंत्र्यांना आणि यांच्या नेत्यांना जाणीवपूर्वक टार्गेट केलं आहे त्यांचेच व्हिडिओ बाहेर येत आहे त्यामागे महायुतीतला मित्र पक्षांचा अशा प्रकारची चर्चा सुरू आहे असं वाटतंय असं असू आणि या स्पर्धेतूनच हे व्हिडिओ विरोधकांकडे जात आहे त्यातून ते बाहेर असं नाही कायच्या वेळेला जे आहे ते बी जे पी पक्षातल्या सुद्धा लोकांना थोडंफार टार्गेट केलं जातंय मी तुम्हाला काय सांगायला नको नावं घेतली जातात वेगवेगळ्या आणि परत ह्या सगळ्यांना ज्या आहेत जास्त उजाळा देण्याचं जा काम आपणच करत असतो त्याच्यामुळे मला त्याच्याबद्दल सुद्धा काही तक्रार करायचं का काही कारण नाही आहे परंतु आहे ना जे थोडेसे गहाळ वागतील अधिक काय त्यांना अधिक त्रास होत असत कोल्हापूरमध्ये असं आहे की याच्यापूर्वी सुद्धा कृषी मंत्री खूप झाले ना महाराष्ट्रामध्ये अपिके सावंत पासून जे आहेत कृषी मंत्री होत आलेले देशाचे सुद्धा कृषी मंत्री शरद पवार साहेब झाले तर असं एखाद्या खात्याच्या संदर्भामध्ये असं होत काय असं काही मला वाटत नाही काही काही घटना घडत असतात काही लोकांच्या बाबतीमध्ये त्यावेळेला काही निर्णय होतात एवढंच त्याचा अर्थ आहे त्याच्यासाठी कुठलंही खातं जे आहे हे चांगलंच आहे आणि त्याच्यामध्ये काम करायला वाव असतांच विरोधी पक्ष जे आहेत त्यांचं कामच आहे सरकारच्या विरुद्ध किंवा त्या कुठल्याही निर्णयाच्या विरुद्ध बोलणं त्याच्यामध्ये नवीन काय आहे आम्ही विरोधी पक्षात होतो त्यावेळेला आम्ही सुद्धा तेच करत होतो

आपल्या कार्यकर्त्यांना योग्य ते मार्गदर्शन करणे त्यांचंच <स्थाँगा> काम कारण काही नेत्यांमुळे असेल काही आमच्यासारख्यांमुळे असेल किंवा कार्यकर्त्यांमुळे असेल जर काही अडचणीत असं काय झालं तर त्याचा दुष्परिणाम किंवा टीकेला पूर्ण पक्षाला उत्तर द्यावं लागतं त्यामुळं असं काही करू नका हे सांगणं ज्येष्ठता त्यांचे जे आहे अध्यक्ष म्हणून आणि ज्येष्ठ नेते आहेत ते अस त्यांचा तो अधिकार आहे आणि ही अशा रीतीची जी आहे काही दिवसापूर्वी फडणवीस साहेबांनी सुद्धा असंच मार्गदर्शन केलं आमदारांना यांना त्यांना सगळ्यांनी केलं ना हे ना ना नाही करा हे नाही करा असं वेळोवेळी वेड़। पवार साहेब तर नेहमी करतच असतात सगळे असे मार्गदर्शन <laughs>

अनुभव साठविण आम्ही वंदन करतो प्रणाम करतो आता आपण जो प्रश्न विचारला मला असं वाटत की मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री जे आहेत ते मंत्रिमंडळाचे निर्णय घेण्यामध्ये जे आहेत सर्व अधिकार त्यांच्याकडे असतात काय करायचं कमी जास्त ते सगळं ठरवत असतात त्याच्याबद्दल

तर ज्यांना पकडण्यात आलं होतं ते पंधरा सतरा वर्ष जे आहेत तुरुंगात राहिले आणि नंतर त्यांना सांगण्यात आलं की त्यांचा काहीच दोष नाही आता इथे सुद्धा आहेत या कर्णल पुरोहित असतील सातवी प्रज्ञानंद प्रज्ञा प्रण्या? सिंह ठाकूर हे सुद्धा जे आहेत सात आठ वर्ष जे आहेत जेलमध्ये त्यांना पण राहावं लागलं अडचणीतून जावं लागलं नंतर कळत नाही लोक जेलमध्ये राहतात सात सात दहा दहा वर्ष आतमध्ये राहिल्यानंतर त्याच्यामध्ये तथ्य नाही अशा अर्थीचा हे येत एक तर पोलीस चौकशीत काहीतरी गडबड आहे चुकीचे लोक पकडले गेले आणि अधिक काळ तुरुंगात राहण्यासाठी जे लाहो राहावं लागतं त्याच्यामध्ये असं वाटतं की आपल्या न्याय व्यवस्थेमध्ये कुठेतरी काही बदल करण्याची आवश्यकता काय आहे का याचा विचार सगळ्यांनी करण्याची गरज कर आहे कारण आयुष्यातली सात वर्ष दहा वर्ष सतरा वर्ष मी स्वतः गेलो सव्वा दोन वर्ष किती मनस्ताप किती त्रास किती या केसेस आणि शेवटी सांगतात की काही नाही जा तर हे जे नुकसान जे होत शारीरिक मानसिक आर्थिक समाजामध्ये सुद्धा घरातील नंतर जे आहे म्हणजे मला थोडस विचित्र वाटतं या सगळ्याच्या बाबतीमध्ये कि मग एवढे वर्ष जे आहे त्यांना जेलमध्ये का ठेवतात हा विषय जो आहे माझ्या मनामध्ये पण एक आहे शेवटी कोर्टाचा जो निकाल लागला ला ला। तो तर मान्य करायलाच पाहिजे आपल्याला प्रयत्न केला मोठ्या प्रमाणात तर मला त्याच्याबद्दल काही अधिक माहिती नाही आहे परंतु ह्या अशा प्राण्यांची देवाणघेवाण जे आहे राज्यांतर्गत आणि देश अंतर्गत हे होत असते मला असं वाटतं मी उपमुख्यमंत्री आणि पर्यटन मंत्री असेल त्यावेळा जपान म्हणून जे आमचं हे झालं त्यावेळेला नाही मी महापौर होतो मुंबईचा त्यावेळेला मुंबईचे दोन हत्ती आम्ही जपानला दिले होते आणि त्यांनी जे आहे एक मोठी जपानी गार्डन जे आता वीर जया, विजामात उद्यान म्हणतो किंवा त्याला आमच्या तिकडच्या भाषेवर राणीचा भाग म्हणतो ती विक्टोरिया राणीच्या नावावर तिथे त्यांनी जपानी गार्डन बनवले आणि मग त्या तिकडच्या त्या हत्ती हत्ती आणि हत्ती त्यांना सुद्धा अतिशय मोकळेपणाने आणि स्वतः पाहून आलो कसं ठेवतायत एअर कंडिशनिंग आमू तमू पाणी पिणं त्यांचं सगळं व्यवस्थित मोकळेपणा फिरणं मला कल्पना कल्पनामध्ये तो हत्ती नेता आहे आता यांचं काय कशावरून अडचण आहे याची मला काही जास्त काही कल्पना नाही आहे पण मग त्या मधल्या बदल्यामध्ये कोल्हापूरमध्ये जिकडून तो हत्ती नेतात त्याच्या बदल्यामध्ये काही नवीन काही येत आहे असं काय आहे का, का है? है ते मला काय खरं म्हणजे मला याची पूर्ण कल्पना नाही आहे परंतु आता चित्ता आपण कुठून आणले आणले ना, ना परदेशातून आणले मोदी साहेबांनी तर हे थोडस देवाणघेवाण होत असते पण हा विरोध का आहे त्याच्या काही कारण असू शकतात त्या कारणाची जी आहे सोडूनच जे कोणी त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व्ह आहेत ते मंडळी करतील यंत्रणा कुठल्या वेगळ्या हेतून आता हे ठीक आहे ते चू झाली परंतु अजूनही लोकांचा विश्वास जो आहे हा न्याय व्यवस्थेवर आहे न्याय व्यवस्था अजूनही चांगल्या प्रकारे काम करते आहे आणि म्हणून लोकांना न्याय मिळतो आहे तर त्यांनी आता केलेला आहे की मालेगाव बॉसपोर्ट प्रकरणी परमबीर सिंग त्यावेळेस अधिकारी होते त्यांनी मोहन भागवत यांना धरून आणा असे त्यांना आदेश मेहबूब मुज्यावर नावाचे एटीएस परबीर सिंग यांनी सांगितलं एटीएस चे तत्कालीन वरिष्ठांनी सांगितलं होतं मोहन भागवत यांना धरून आणत म्हणजे मालेगाव बॉसपोर्ट मला काय त्याची काही कल्पना नाही ते खरोखर असं सांगितलं नाही सांगितलं काय झालं त्याच्या संबंधित जे काही यंत्रणा असतील ते त्याचा विचार धन्यवाद अपेक्षित म्हणजे असं आहे की तुम्ही पंधरा वर्ष दहा वर्ष लोकांना आत्मने ठेवा आणि नंतर सांगा की तुम्ही निर्दोष आहे म्हणजे काय याला जबाबदार कोण त्याच्या आयुष्याचे धुळगान होते त्यांच्या त्यांची प्रगती कुंते, त्रास होतो जेल जेलमध्ये आर्थिक मानसिक सगळा त्रास त्याला जबाबदार आहे प्रश्न ज्या मला असं जबाबदारी वाटायला लागला मला पुढचं काय मला माहित नाही मला एवढंच म्हणायचं आहे की एक कोर्टाने प्रत्येक गोष्ट पडताळून पाहिलेली आहे त्याच्यानंतर निर्णय आला तो मान्य करायला पाहिजे पण मग चुकीची माणसं पकडली गेली ती कोणी पकडली आता वेगवेगळ्या संस्था आहे कधी इकडचे पोलीस काम करतात कधी दिल्लीतले पोलीस सेंट्रल गव्हर्नमेंट पोलीस काम करतात ते करतात काय मग आणि त्याची काही जबाबदारी कोणाची फिक्स करणार की नाही मग मुद्दा जो आहे माझ्या डोक्यामध्ये जे निर्दोष सुटतात त्यांच्या आयुष्यात जे आहे गेलेले वर्ष पण परत आणून देणार हो आमच्या इथे सुद्धा येवल्यामध्ये सुद्धा ते सगळं जो ते कुठले तरी पेटी त्यांनी सांगितली त्याप्रमाणे ते खोलले आमचे सुद्धा प्रतिनिधी तिथे गेले होते आणि पहिल्यापासून शेवटपर्यंत सगळे आकडे बकडे सगळे सगळं चेकिंग झालं चेक झालं सगळं काय झालं आणि काहीच निघालं नाही हे खरं आहे जे टीका करता त्याच्या बाबतीत हे पण आहे आता काय करणार त्याला दुसरं काय दान दानखेन तुमच्या समोर तुम्ही सांगितलेली तुम्ही निवड केली पेटी जर निवडलेली आहे आणि त्याप्रमाणे ते सगळी जर झालं तर त्याच्याबद्दल काही यांनी पण नाही मी वर्तमानपत्रातून वाचतो त्यांनी भेट घेतली त्यांनी भेट घेतली शेवटी मगाशी त्याचं उत्तर मी आहे हे उपमुख्यमंत्री त्या पक्षाचे त्या घटकाचे मुख्यमंत्री बसून ठरवतात काय करायचं कोणाला नेमायचं कोणाला काय खातं द्यायचं कोणाला बाजूला ठेवायचं त्याच्याबद्दल मी काय होतात मला स्वतःला कसं काय वाटत नाही कारण मला कल्पना आहे की अगदी सरकार सुद्धा बरखास्त झालं आणि राज्यपालांच किंवा जे काय म्हणतात ना राष्ट्रपती राजवट आले तरी अखं राज्य चालतच आहे ना त्याच्यामुळे जे आहे सरकारी अधिकारी जे आहेत ते काम करतच असतात जे काही बसलेलं आहे ते थोडंसं कमी जास्त होतं आणि आम्ही त्यांना आमच्याकडे आजही आम्ही सुद्धा पाठवतो किंवा असं करा चाल, आम्ही गोष्टी सांगतो एखादी गोष्ट त्यांना ठीक वाटते दोन तीन नाही वाटत ठीक आहे ओके आणि ज्यावेळेला योग्य वेळ असे येईल त्यावेळेला जे आहेत मुख्यमंत्री इतर जे आहेत नेते आहेत ते निर्णय घेतील धन्यवाद सगळ्यांना